तर गुड मॉर्निंग पब्लिक. आजचा ब्लॉग म्हणजे सकाळी सकाळी व्यायामला किंवा फिरायला जायचा ब्लॉग. 5 वाजून 26 मिनिटं झाल्या. 5 वाजता उठायचं होतं, पण थोडा वेळ झाला. बघू आता कोण कोण मित्र उठते, फोन लावतो. कसं आहे का नाही ते बघा सगळं, जरा शेवटपर्यंत बघा कंटिन्यू.
पोरावाकडे चालला हो, जात जात वाटत एक घर लागलं मला. बघा, पहाटेचे 5 वाजल्यात. रामाचं गाणं चालू आहे, श्रीराम. कसं नियोजन येणार का नाही? बबलूला घुमतच कॉल. इकडे जायच्या बाहेर आपल्याला. दिवाळी झाली, लाइटिंग काढा.
आलो, गाडीवर बसला.
आई का अचानक येईल का नाही की?
हाय, फ्रेश होऊ लागला.
फ्रेश ब्लॉगसाठी. ये पटमध्ये एक झाला, आता नाना लावतो. गाडी किंवा गाडी काबर किती तोर जाता गाडीवर, तिथून व्यायाम करून पुढे जाता रस्त्याला. कुठं आहे ना, बसून बसून कटाळा आला गाडी लई. हे पोरच उठनाच गेल्यात, उगच मोठं मोठं बोलल्यात रात्री उठतून उठतून. आलं बघा एक आई, दोन्ही बी आल्यात.
Good morning.
Good morning.
उंबरले का तोंड?
सकाळ सकाळी होते.
सकाळी होते जरा.
गाडी काय आणलास रे?
आता तुम्हीच म्हणलो की रस प्यायला जायचं म्हणून.
मीच म्हणलो रस पेला ये म्हणलं, माय म्हणलं.
रस तर रोजच आहे की.
आता कुठं जायचं? आता ऊस आणायचा.
आता ऊस आणायला शेतात भेटू थेट. ऊस हाताने तोडून रस आहे.
एवढ्या सकाळी शुगर.
एवढ्या सकाळी शुगर, एक्सरसाइज केलेलं सगळं शुगर पिऊन घालायचं.
पण लय आनंद आहे पब्लिक, तुम्हाला सांगतो. बबलूच्या स्वतःच्या शेतातून आता ऊस आणायचा आहे, मग पुन्हा मध्ये घालायचं आहे कल्चरमध्ये. व्यायाम बघू आज जमलं तर. कसं स्लिम झाले का व्यायाम करून? उगं मस्त उतरले.
प्यायचं म्हणल्यावर.
हे डब्ल्यू का बरं लिहिलं गाडीवर मागे?
W for weight. Weight कमी झालं.
वेट कमी झाली का? बसा, चला आता ऊस कंटिन्यू करा फक्त शेवटपर्यंत. पार मशीनीत घालणार बोट आज.
Good morning. उसाचे काकलूत गाडी आणलाय. ओढ उसाची मग आता ऊस पेला गाडी आणलीस तू. गाडी एवढी दिसतेस का? ऊस पेला आणलायच हा. एवढ्या सकाळी टाइम काय झाला? 5:30.
का केला माहिती आहे का बबलू ना?
6 वाजल्या.
हे बघ, ही बघ नियोजन
बेन बी आणल्या.
घरून. हा, फारच ओकेच.
हा.
पौष्टिक रस. कोणता रस?
पौष्टिक.
हा, प्यायचा का रस? करा जा, व्यायाम करा. चला या इकडे, इकडं वा. लई लोक आले सकाळी बघाय मला. या रे, पुढे या, इकडे पुढे या. कुण्या गावच्या?
म्हणे
व्हिडिओ बघता का नाही? कोणते करता व्हिडिओ? मी एका जागी थांबा, एका फ्रेम मध्ये दिसा. कोणते व्हिडिओ करता मी?
कॉमेडी.
एखादी डायलॉग आहे का माहिती आहे का? काय म्हणता का नाही? कोणता?
पैसा फेकायचं.
गाण्यातलं नाही रे, गाण्यातलं हाय. गाणं कोणतं कोणतं आहे सांग. गाणं कोणतं आहे माझं?
रॅप.
तेच मराठी का हिंदी?
मराठी.
नाव माहित नाही का?
माती.
माती. आणि व्हिडिओ करता का नाही कॉमेडी, त्याच्यामध्ये का म्हणता सारखं, म्हणजे कोणता डायलॉग?
आला भुई.
ते तर आहे हो. अजून कशाचे व्हिडिओ करता नेमकं मी, म्हणजे का का करता?
काय असं गावात कॉमेडी.
कॅरेक्टर का का करता?
पोरगा एक.
हा, अजून?
आणि त्याचा बाप.
हा हा राईट. मग का म्हणता बापाला?
आई पप्पा.
हा, काय?
आई पप्पा.
असं विषय आहे. तुला सांगा का कसं आले? Rudraswami YouTube channel येते व्हिडिओ तुमचा बघा पुन्हा. हं? आणि व्हिडिओ बघा, चांगले आहेत का? हसू येते का? पळा आता जरा, पळायला लागो, पळा, जाऊ जाऊ करता म्हणा, पळा फुर्र. हा बघ इक्रम, रनिंग करत जा जरा. बघ लेकरं केवढी आहेत, त्यांचं ध्येय किती आहे, स्वप्न केवढं आहे. हा हा एवढ्या सकाळी बी आपली पब्लिक भेटणं कट्टर म्हणजे लई आनंदाची गोष्ट आहे.
बबलू कुठे गेला?
बबलू, बबलू रे पळाय गेला आता, वेट लॉस करायला गेलाय. आणि सकाळ सकाळी रस उसाचा. या इकडे, मी जरा व्यायाम करा इकडे जरा जरा धर्म व्यायाम करून जातो पब्लिकला.
ज्योत से ज्योत मिला के चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. सकाळ सकाळ गाणं कोणतं आहे? सकाळ सकाळ कोणतं गाणं आहे? सकाळ सकाळ कोणतं गाणं?
कोणतं म्हणतात? सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु. दोन कडे रे.
ही दुखला की ही व्यायाम करायची, ही दुखला का ही मान मान काढ मोबाईल बघून बघून असं करायचं जरा की बाबा बोट चलून किंवा मोबाईल चलून, मोबाईल मध्ये काड्या करून जर बोट दुखला तर हे व्यायाम करायचं. हे व्यायाम आहे रे. ही व्यायाम करायचं. बोट असं खाली वरी खाली वरी डव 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 मोबाईलला जर मनगट दुखायचं असं करायचं. आणि जर सगळं झालं, सगळं ह्या कामा गोष्टीवर ताण येऊन डोकं दुखलं असलं तर कुठं धोंड्यावर बडून घ्यायचं दणदण. काय ताण येईल बिलकुल दणदण आपटायचं लागत नाही तुला. त्याच्यामुळे सकाळ सकाळी यायचं असं. आणि आता थोडा तसं सूर्य निघते कुठं आबो सुंदर असं वर येते. एक नंबर निसर्गरम्य वातावरणात आम्ही आलेलो आहे. आमच्या बाजूला शौर्य प्लेट हे दाखवा. ऊन लाईट ऊर्जा बनते इथे उन्हावर. ऊस खाल्ला असतो पण रस पूर्ण. हा, कारण ब्रँड आहे हे.
ऊस ब्रँड पार बेन आणलं.
मान दुखायला जास्त व्यायाम करायला पडले. श्वास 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 महत्वाचा आहे. आता तुम्हाला सांगतो, तुम्ही मला हे का बोलायला म्हणताल? सांगायचं कर्तव्य माझं. होय.
करतोय.
पण तेवढं बोटात व्यायाम तर करता मोबाईल बघून असं डोकं दुखते असं, त्यामुळे बोट चांगले राहतात. अजून कोणता आहे? कोणता व्यायाम आहे?
करा कोणतं? मान होता करा.
मान आता केलं.
मग उड्या मारा.
उड्या मारतोय, उड्या मार. पहिले शाळेत पहिले इथे घ्यायची पहिले त्या सरला येत नसतं काय कामाला होती घेऊन. एक, दोन, तीन. आई! काही शाळा शाळा राहते बघ. कुणा कुणाचं गेट टुगेदर करून करून आमचं गावात की आम्ही 105 जण होतो, मुली होत्या 36. एक कसा रिंगटोन? Hello, hello, hello.
तिकडून हॅलो म्हणलं तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम आहे.
माझ्या फांट आहे.
म्हणजे बबलू लई निब्बर पळालाय, बबलू संघर्ष करायला, बबलू कष्ट करायला, बबलू मानवतेचा धर्म टिकवला व्यायाम करून. काय झालं? कसं? एक नंबर. वाव, वेट लॉस. कसं वाटलं?
नंबर.
हा बाबा, घामाला घामाला घामा घुम झालेला बबलू. मुआ. बबलू I ना ना बबलू, मला दोघांना एक महत्वाचा व्यायाम शिकवतो की बाबा तुम्ही मोबाईल बघता तर मोबाईल बघून बघून जे बोटं दुखतात त्यासाठी व्यायाम कोणता बबलू?
सांगा तुम्ही.
तुम्ही सांगा, व्यायाम कोणता बोट दुखल्यावर?
ते काय माहित नाही.
आई.
आम्ही ते बघणार मोबाईल लय बघणार, मोबाईल लय बघणार.
घामाघूम झालाय बबलू, हो का?
आणखीन 2 किलोमीटर बाकी आहे बबलू व्हायचे.
ए,
हा.
5 किलोमीटर डेली टार्गेट.
इथं तर लाकडाला आहे आता मरतो काय की.
त्याला काय होत नाही. दम तर येतेच.
हा?
दम तर येतेच.
दम येणारच की हो.
गोंडी लावा, गोंडी लावा, गोंडी लावा, गोंडी लावा. पैसे ती होईल, गोंडी लावा.
काढला हो वारे.
वार तिथं पोटाला. हा.
हा.
आई? हा, एक नंबर.
त्याला घ्या हो ब्लॉग मध्ये.
गेट लावून.
हा.
चला मग आता रस का रस आपण तर पळत जायचे आता.
रसापासून पळत जायचं. येस.
हा चला.
चालतं.
पळा हा, पळा हा.
नाही, मागून बॅकग्राऊंड घ्यायला जमणार.
कसं बॅकग्राऊंड समजा.
पुढून घ्यायचं बबलू भाई, मागून कसं गेला आता?
बरं चला, पुढे घे. पुढे जाऊन घेऊ हा.
नाही.
चालेल रंगाला.
घ्यायला म्हणा.
चला रस.
बबलूला मला हे फोकस करायचं आहे. वर पाठी चल बबलू, वर पाठी हा.
रनिंग रनिंग अशी करा, उलटी करा.
वर पाठी. हा.
असं उरपट चला.
हा.
किती वेळ?
रसापर्यंत.
गाडी कोण घेऊ?
गाडी आम्ही दोघं आणतो तर काकलूत करू नको चालायची.
एक्सरसाइज करा जरा, सूर्य नमस्कार ते.
जरा कर हा.
बंद.
हा? हा? हळूच हळूच म्हणा, बंद कर गाव.
सूर्य नमस्कार ऑडियन्स शिकते, जरा टिप्स घे.
अरे बाबा, व्हिडिओ 9 मिनिटात झाला हो.
गन्ने की काकलूत केस वाऱ्यानं उडल्यात बबलू. ऊस धरायला लागत तुम्ही असं बसला पब्लिक.
पाऊस आहे. जवळच आपल्या.
पॉइंटवर आला हो. केस किती सेट केलं जरा. नाना रस दाखवतो जरा. एक नंबर मध्ये कल्चर. कोणता रस आहे?
उसाचा.
फ्रेश आहे का रस आहे का?
फ्रेश आहे, फ्रेश एकदम, शेतातून ऊस तोडून आणून.
फ्रेश डायरेक्ट प्युअर माल का? जरा बोट बी घाल तुझ्या उलू मध्ये चव लागते रगत. हा हा,
झालं.
शेवटला मोदी आहे इथं सांदीत. लोकायला बघून पिऊ वाटत असेल आता.
हा हा.
या रस प्यायला या म्हणलं मागे.
भरपूर झाले हो ग, किती बी प्या.
पुष्कळ.
एक नंबर उसाचा ताजा रस. बबलू पत्ता सांग यांचा.
हनुमंतवाडी, उदगीर रोड.
उदगीर गंगापूर रोड. उजव्या हाताला
उदगीर जाते. बाळू भाऊ.
बाळूभाऊ असतात रसवाले. एवढं पेव बबलू एकटं. मी iPhone 17 Pro Max बबलूला देव घेऊन.
बघा.
बघा बबलू एकटं पेव.
बघ मागास पडतील.
हा पे.
10,000.
हा हा 10 चल पे लगेच जाग्यावर जाग्यावर.
10,000. लगेच टाका ब्लॉग मध्ये.
हा ब्लॉग मध्येच 10,000 बबलू एवढं पेव सगळं.
नकाशा जर मग खालत का?
एवढं पळाव 10,000 देतो म्हणजे पळणार बघावं म्हणलं ह्याच्यात, म्हणजे बघायचं तर हाय.
हे जिंकायची शक्यता आहे की.
एक नंबर रईशी झालेला आहे आता काय तोंडाला लावली काढूच वाटणार गिलास. चौघ चालावाज रस पुरत नाही म्हणून.
केस मारायचा का? वाव, बस घ्या बघ, घ्या. नाही थांबलंच वाट्या रस्त्याची सिस्टम आहे.
नाही नाही पेला कशा पाय घेऊन थांबला हो? गर हे
बघितलं त्या बघितलं.
बघ लोक मी घेऊन थांबला आता. बरं फेस माझ्यालाच का बरं रे?
चालतं चालतं.
लावला तोंड लागला लगेच. दमच पडला बरं. सकाळी सकाळी फर्स्ट रनिंग पुढे बोलतोस का?
काही कामात नाही असलं, हातात असलं की दमत पण नाही कराय. सकाळी सकाळी उसाची आणि दुपारी थम्सअप. वडा आता किती सेकंदात तोडतो बघतो. हा हा, तुझ्याकडे आहे फोकस. गोड चिट्टा आहे बबलू.
घाबरतो.
कसं लागलं?
एक नंबर.
आउट.
पैसे द्या म्हणा. पैसे म्हणा, पैसे.
चालते पब्लिक, आता रस पेता मस्त गुंग घेते जरा. आता गुंग गेलाय का म्हणलो. रसाचं काही नसतंय का असतंय? <laughs> अल्कोहोल असते का? तसं काही नाही. त्या एवढा एक गिलास मारता एवढा दुसरा गिलास वाढलं बबलून फार्मन.
थोडं अर्धा द्या.
घ्या घ्या घ्या.
नाही नाही नाही.
तसं आता एवढा थांब द्या ब्लॉग, पुढल्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. आता गाडीवर घरला जाणार, निवांत पडणार. बस झाला आहे आता एवढं मारतो मस्तपैकी. बाय.